nashikच्या अंबड लिंक रोड येथील पाटील पार्क जाधव संकुल येथे साई कलेक्शन या कपड्याच्या भव्य दालनाचा शुभारंभ दिनांक 13 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजेला भारत श्री स्नेहा कोकणे पाटील यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी सचिन कोकणे पाटील, किरण थोरात, सनी चव्हाण, वैशाली थोरात, ओमकार थोरात, सूरज थोरात, योगिता पिंगळे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी Lokshastranews बोलताना स्नेहा कोकणे पाटील यांनी बोलताना अधिक माहिती दिली. तसेच साई कलेक्शन दुकानाच्या संचालक किरण थोरात यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानले.
आजच्या प्रसंगी जेव्हा तिने एक पोस्ट केली आणि मला निमंत्रण दिलं की तुम्हाला यायचंय, तुम्ही याल का? तर एका छोटीशी मुलगी, एक सर्वसाधारण कुटुंबातली मुलगी जेव्हा व्यवसाय करू इच्छिते, मी चांगले चांगले मोठे मोठे मुलं बघते वयाच्या 35च्या घरात आलेले असतात, ते सुद्धा डेअरिंग नाही करत बिझनेस करण्याची, व्यवसाय करण्याची. अतिशय छोटीशी मुलगी ही किरण, तिने जेव्हा पोस्ट केलं, जेव्हा मी तिला म्हटलं हो ठीक आहे चल मी येते, त्या पोस्ट केलं आणि खाली तिने दिलं होतं की thank you मावशी. तर मग मावशी म्हणजे एक आईच्या जागेवर असते. आपली मराठी म्हण आहे की माय मारो पण मावशी जगो. तिने मला मावशीचं स्थान दिलं. मग आपल्या लेकीला शुभेच्छा द्यायला, तिचं उद्घाटन करायला माझं अहोभाग्य की तिने मला बोलवलं आणि इथे मला यायला येऊन माझ्या हाताने तिने उद्घाटन जे केलं ते माझं स्वतःचं अहोभाग्य मी समजते. लोकशास्त्र ह्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून जेव्हा मला त्यांच्या स्टुडिओला बोलवलं होतं मुलाखतीसाठी, त्यावेळेस ही छोटीशी मुलगी तिथे जॉब करत होती, तिथे माझी ओळख झाली. आणि जेव्हा अचानक ती व्यवसाय करते, जेव्हा ही बातमी माझ्यापर्यंत पोहोचली तर मन भारावून आलं. जेव्हा आम्ही समाजामध्ये वावरत असतो तेव्हा मुलं मुली जे आता जे nashikचं आपलं वातावरण जे आपण म्हणतो नेहमी खराब झालंय, खराब झालंय, मुलं व्यसनाधीन होत आहे, व्यसनाच्या अधीन जात आहे, तर त्या सर्व मुलांनी ना ह्या छोट्याशा मुलीकडे बघावं की जगायचं कसं असतं. आणि कुठलंही काम करण्यासाठी खूप पैसे लागतात आणि भांडवल लागतं, हे फक्त कारणं असतात ती वेळ ढकलण्यासाठी. फक्त हिंमत लागते. हिंमत जर असेल ना तर पैसा पण उभा राहतो, चांगले थोर माणसंही आपल्यासोबत उभे राहतात. हे हिच्याकडनं शिकण्यासारखं आहे. तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी हिला शुभेच्छा देते. तिचा व्यवसाय अतिशय मोठ्या प्रमाणात एक दिवस अजून हिचे अनेक ब्रांचेस असो, आज इथे अंबड लिंक रोडला आहे, उद्या सातपूरच्या मेन हायवेला असो, अशा मी तिला आजच्या दिवशी शुभेच्छा देते. आणि मावशी म्हणून कायम हिच्या आणि हिच्यासारख्या अनेक मुलांच्या आणि मुलींच्या पाठीमागे मी ठाम उभी राहील.
साई कलेक्शन्स इथे लेडीज वेअर किंवा मेन्स वेअर, किड्स वेअर, आहे. पाटील पार्क येथे आहे, तालुका इंदापूर रोड येथे. इथे आजच्या उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित मान्यवर स्नेहा कोकणे मॅम आलेल्या, तर मग त्यांचे thank you व इतर मान्यवर त्यांचे पण धन्यवाद. थोरात फॅमिलीतर्फे खूप खूप thank you.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.